ते तुमी जे तुमचे मेंबर्स आहा, ते वोटर्स आहा, तांकां सांगपाची की हेल्मेट घालात म्हणून. तुमचे वतीन, पंचायतीच्या वतीन जे वोटर्स आहा तुमचे, वोटर्स म्हणल्यार सगळे येयले पंचायतीचे सगळे कन्सर्न 10 जाण मेंबर आसा, पण तितले वोटर्स आहा तांकां की तुमी लोकांक सांगपाचे, पब्लिकांक की हेल्मेट घालात, सीट बेल्ट घालात, तुमचे सेफ्टी खातीर, आपल्या खातीर घालात. कळ्ळें न्ही? आपली लायफ is precious, परत लायफ मेळना. लायफ is precious, परत मेळना, जन्म परत मेळना. परत मेळटा म्हणटा ना अशें न्ही, बरें काम केलें जाल्यार, पूण दुसऱ्या रुपान. अवॉयड एक्सिडंट. आणि हातून आमचे यंग यंग भुरगे, पयलीं चार पांच भुरगीं आसताली एका एका फॅमिलीक, चार नाल्यार पांच जाण भुरगीं आसताले, चले आसताले, चेडवां आसताली, पांच पांच भुरगीं आसताली. एक सपोज गेले जाल्यार आवय बापायक आदार आसतालो की फुडें ती आपणाक पोसतली म्हणून. पण आयज परिस्थिती बिकट आहा. एक नाल्यार दोगूच जाण आसता प्रत्येक पेरंट्सांक, ना अशी न्ही.